माझे नाव शिवाजी भाऊराव पाटील, राहणार भराडी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. ही आमची नव्वद दिवसाची लागवड आहे. याची कोट रुंदी आहे सतरा इंच आणि हा पोंगा आपला त्रेचाळीस इंचीच आणि पानाची लांबी आहे, हे पानाची लांबी आहे वीस इंची. आणि आमचं सगळे प्रोडक्ट्स पंकज भाऊ आणि स्वप्नील पाटील यांच्या मार्गदर्शनाने होत आहे. ही ही लागवड आहे नव्वद दिवसाची. आम्ही हे सर्व आयडियलचे प्रोडक्ट्स वापरत आहे. बनाना ब्रोम आणि आयरेक्स हे पोंगा भरणीसाठी वापरलेले आहे. आणि आम्ही सुरुवातीला केळी लावली तेव्हा आम्हाला याच्यामध्ये काही अनुभव नव्हता. हे आमचं पहिलंच वर्ष आणि आम्हाला नवीन त्याच्यामध्ये काही माहीत नसताना आमची थोडे तकलीफ होत होती. पण आठ दिवसानंतर आम्हाला पंकज पाटील आयडियलचे हे भेटण्यात आले होते. त्यांनी मग आम्हाला वारंवार दर हप्त्याला येऊन सण माहितगिरी दिली. त्याच्यापासून आम्हाला एकदम भारी प्रोडक्ट्स वाटले आणि एकदम सर्वात मस्त बाग एकदम सेट झाला आणि एकदम गावामध्ये यासारखा बाग एकाचा बी दिसत नाही. धन्यवाद सर.